अरे
काय आलं?
घरात सुधरत काय घरात?
घरात सुधरत नाही.
आवाज दे टाकून तेवढा मग.
बॅट बॅटरी लावायची ना मग.
पाणी द्या बा आम्हाला, जाऊ दे मरू दे.
बॅटरी केला.
पाणी द्या आम्हाला.
हे मामाचं काय करण राहत काय मध्ये आडमध्येच.
चहा ब्या नाही पाच आम्हाला पाणी द्या.
एवढं होऊन झालं, चहा पित्या का मामा आता? सरबत बिरबत पिऊ आपण, मस्त थंड पिऊ.
नको काहीच नको सरबत नको.
हे तुमच्या लेकीला सांगा बरं, दरस सोय ना दर्श ते ना ते बकऱ्याला पाणी एक खडी टाकून दिलं.
हा,
उन्हाळा दिवस लोकाला लोका जनावराला चारा नाही.
दूध दिलं पाहिजे ना रपा रपा.
आ दूध काय गाभण कुठून दे-
कोणाचे व्हिडिओ काढायला काय
आता गाभण बकऱ्या कुठून दूध द्यायच्या? आता आटल्या बकऱ्या, यातून पाट लागले बी नाही.
तुमच्या घेतील
अब-
तुम्ही आवराव चाला ना.
ए, ती दळणं झाली का? दळ- दळणं काय ना?
बाई काय करते?
हं. हा
काय करते म्हणलं?
नांगर ओढ राहिली बाई
कोणी
ऋती काय काय काढ दाखव ऋती.
बी. चाला ना.
बस हे भाऊ काय करे?
अय तू थांब ग दर्शिक, तू लई वाच वाच कर. जाऊन पाहुणे चिड मग जायचं, जाऊ ना मग. का ते काय कधी पाहुणे पाहिले नाही का तू?
हा
हा
काय आवाज आहे?
आ, बाबासाहेब आहे.
हा पाहू ना
बाबासाहेब. बाबासाहेब आहे.
आवाज आहे.
बाबासाहेब आहे.
धरा.
केवढं नाव तरी मला ऐकू येत नाही म्हणजे काय?
मग लायक येत नाही. हा
खाली बसा मग.
बाबासाहेब आहे, बाबासाहेब.
तिकडे सांगू राहिले.
अरे बाबा साधं विचारीचं बेचे पोरं काय म्हणजे मग आमचा बाप गावाला गेला.
हा गावाला गेला मग आता गाव मध्ये कार्यक्रम राहत्या.
मग मी तो नाव घेत नाही मग.
नाही.
आता घरीच नाही काय नाव घेत.
आता लग्न कार्य जागरण गोंधळ लई राहत राहत माझ्या माग.
कधी आलो तो?
आता मी ना दोन तीन दिवस झाले आलो.
काय
दोन तीन दिवस झाले.
दाखवत होती काय काय काढ.
असं का?
जागरणातलं पारमेल वापर
व इकडं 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 बैस.
दोन चार दिवस झाले आज आलो.
कर बाबासाहेब. अय
लय तक तक नको करू तू, लय काम धंदा.
अरे मला फराज
मी काय म्हणतो,
अरे ब- बैस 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 परत का.
करायचंय. अरे माझ्या तू तगड दुखत मी नाही टक टक
काय
हा.
करीत.
आज आज आलो मला भेटायला.
आता कालच आलतो पण तू झोपेल होती ना.
दाखवा.
हा बरोबर आहे, बरोबर आहे रे.
थांब ना, थांब ना भाऊ, थांब ना. ते चालू आहे अजून, थांब.
अरे
असं आहे का?
हा
आंधळ्या माणसाला कोण विचारित रे?
असंच राहत. आंधळ झालं, बैर झालं, मदर झालं, कोण नाही चिरीत.
हा काल आलो ना आज आलो.
जोवर काम करते का तवाच कामापुरता मामा राहतो. जेवली का तू?
करायचं करायचं.
जेवली का?
हं?
अगं जेवण केलं का तुला?
अरे आज एकादशी आहे.
एखादाच आहे मा कुठे अंधारात या असं मी रात्री जागवतो, दिवसा झोपतो.
लिमलट करा ना तो ऐकूला.
आमलेट आता कुठं व्हायचं आमलेट आता? ते पावला लिंबू नाही, लिंबू आहे की नाही, पाणी नाही. ही शारदी काही काम नाही करीत घरी.
ए ए ते लिमलट कर ना.
हो.
चांगलं
हा.
त्या तिला नांगर ओढायला वारंवारच नांगर ओढायला तिला.
तुमचं तर एक एक व्हिडिओ काढायला पाहिजे हं?
अय बैल सरबत कर.
एकादशी रे लिंब काय सांग.
एखादा आज सरबत कर, धने नको टाकू.
ते तिला बी आहे ना,
डोकं काय आली ती
तिला बी आहे.
लिंब आणून का मग?
लिंब? आता असं ना तुला काय लिंब आणतेस नाही दोन तीन लिंब तुला काय मोठे काय पोते म्हणून?
लिंब आहे निमुनीला.
तोडा त्या लिंबाच्या झाडाला, लिंबाच्या झाडाला असं
हा लिंबा झाडाला राहते, लिंबूनी झाडाचे लिंब, ते लिंबुळे अजून नाही आल्या, आत्ताचे फुलं आहे लिंबायला. बरोबर बाई सांगतो बर का बाई, तू नाच सुनाला सांगतो,
हं. हा
तुला नाच सुनाला सांगितलं मी, सरबत करायला सांगितलं.
सांगितलं का?
हा
बरं, आज एकादशी येणार आहे.
हा एकादशी एकादश बरं तुला निमतर मला तरी भेट नाही तर मला काय असं, मला कोण सरबत याची तांबरून पाणी भेटत नाही मलाच.
हा ते त्या बायको तू काय म्हणे खा खासाठी धरली म्हणे.
हा कोण
तू म्हणला
मी कधी म्हणलो?
बाबू ज्याला किती का वर्ष त्या बायकोला म्हणला, आम्हाला नाही.
हा मग बरोबर, मग अगं पर हा
त्या बायकोला म्हणे तो माय म्हणे हे फळदार म्हणे खा करता उपास त्याची म्हणे.
बरोबर ना.
आम्हाला नाही.
अगं मग एकादशीला मग कसं थोडंफार देव,
आम्हा आहे अरे त्यानं मला सांगितलं म्हणून मी म्हणले.
अगं मग फरळच खाल्लं कुठं देव घडतो का मग? तर एकादशीला काही
मला म्हणे खा करता उपास होते म्हणे.
बरोबर आहे. मग ती कधी सास सासऱ्याच पाय पडते, नवऱ्याच पाय पडते, मला तर नुसतं कच्चं खाल्लं ते तुला सांगतो. आणि काय एकादश धरती मग?
अरे मग उपास खा करता जायचं मग.
काय हा उपवास, त्याचं नाव काय उपासना साधना झाली पाहिजे, देव धर्म झाला पाहिजे. नुसती पाल नुसती
एका
जाते का
पलंगावर बसती काय काम करते ती?
अबाय एखादा झाला, सोमवार झाला, शनिवार झाला, ते काय करतात जायचं.
काय उगाच टोचले आपलं.
शनिवार लोक करतात
पहिले ते वाऱ्या करायच्या.
गेले पहिले लोक होऊन, पहिले लोक मस्त वावरात जायचे, जंगलात जायचे, देवदेव करायचे, पूजा करायचे, मस्त मंत्र जपायचे. आता काय नवऱ्याच नावानं बाया घरात बोट मोडी द्या उपवास आहे मला, गोकुळाष्टमी एकादशी कधी ते मंदिरात गेल्या का? हळदी कुकूत नुसतं असं वाहू का नको, असं असं करते नुसतं. तुमच्या काळात बरं होतं. बरं जाऊ दे, मा मागली काम आहे ते बकऱ्याला खायला आणलं ते मरणच टाकून दिलं तर, पण मी आता थोडं व्यवस्थित उगाच मी म्हणून बरं ते बकऱ्या नाही तर खराब झालेत मागं.
हा, तुम्ही आणलं का ते खायला? आणलं कोण? मी आणलं.
मग आणलं, मग तू आणलं का? तू आले काय उपकार केले काय मग? हा जाय वय आवर, जायचंय तुला गावाला कुठं?
चला हो.
हा येतो मी, जाय आवरून ठेव, मी आलोच. नको लय वायताग ते, एक तर उन्हाच टाइम झाला इकडं, पाणी आण प्यायला मला.
मग मी सकाळचे म्हणून राहिले ना तुम्हाला.
मला खायला आणलं काही
या बाई आई तवरच बरं आहे, आईनंच पाणी दिलं शेवट मला. तुला काय
बरं आहे
काय रे?
जाय वय
तुमच्या इथं.
मला खायला आणलं काही.
काय आणू?
आता काय मग स्वपन काका काय आणतं असतं?
स्वपन काका तो डॉक्टर आहे, तो काय आणतो काय माहिती आता.
स्वपन काकाचं कधी गेला फोन त्याचे फोन
आलता ना तो काल परवा.
फोन त्याचे फोन लय खाऊ झाला त्याचा.
लागत राहते
त्याच्याकडे पैसे आले बाई, त्याला कुठं खर्च व्हायचे पंचायत पडेल, त्याच्यामुळे तो आयंदा असेल.
आणि ते- मग ते दहा ते दहा रुपयाचा बी नाही आणि
मी आणि
साडे काढ सारे
हो.
माही थोडी गरिबी यंदा आला होता, यंदा काय जरा बार.
गोळा झाली का?
त्याला पंधराशेला पावसाचे शेव, पावसाचे हे पापड्या.
हा वाकडा कर अजून, तिरप पाहिजे मोबाईल तिरप धरती,
आणि आता आता मा आता माझे होतं पापड्या शेव.
सरळ धर ना. हा
मी खायचं काही पराला द्यायचे एका घास, याच्याकच घास देतो
मोबाईल थोडा साधा आहे, भारी लागत आहे.
चला ना.
बरं का. द्या.
चालेल, मी तुला आहे ना सव्वा किलो जिलेबी आणतो, दीड किलो बर्फी आणतो.
हं. आ- नाही नाही, एवढे एवढे देते.
म्हातारीला काय त्याच्यामध्ये काय ते करायचंय काय?
हो
हा सव्वा किलो खाईन का म्हातारी?
अरे
एखादा पोत मुरमुरे आणतो. हो पण एकादशीचं काहीतरी केळं बिळ आण लागल,
म्हातारीला काय वाटी लावायचंय का एक पोताने बरोबर?
उपवासाचं आणतो काहीतरी फरसाण बिरसाण, पण चावा का तुला?
हं.
नायलन चिवडा चावा का?
काय?
नायलन चिवडा.
कारण मला काय मी खायला नाही.
बरोबर ठीक आहे, मग मी ना जातो आता आवरीत दरस गावाला जायचंय पाहुणे चिड. जाऊ मग मी संध्याकाळी आल्यावर भेटन तुला, संध्याकाळी
हं?
हा तेवढा तेवढा आकडा टाकून
भेटन म्हणलं.
हा, भेटा भेटा भेटा.
मग जाय.
तुला काय खायला आणू सांग फक्त, काय आणू खायला?
हा. हा.
हा आणतो, बरं बरं आणतो आणतो.
आणि काही.